नमस्कार. वेध विधानसभेचे या कार्यक्रमात मी गिरीश मंगरुळे, माझे सहकारी दिनेश शिंदे यांच्यासह पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आता विधानसभा ही काही दिवसांवरच आलेली आहे आणि लोकसभेनंतर आता सर्वांनाच विधानसभेचे वेध लागलेले आहेत. कशा पद्धतीनं विधानसभेची ही निवडणूक होणार याकडं आता सर्वांचे लक्ष लागलेलं आहे आणि विशेषतः लोकसभेत आता भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाला मोठं यश मिळालं, मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही महायुतीला वरचढ ठरली आणि या विधानसभा निवडणुकीत आता महाविकास आघाडीचा उत्साह दुणावला आहे आणि राज्यातली सत्ता महायुतीकडून खेचण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झाली आहे. तर ही सत्ता टिकवून पुन्हा एकदा महायुतीचं सरकार कसं येईल यासाठी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष हे कार्यरत आहेत. आपण वेध विधानसभेच्या या कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदारसंघात जातो आणि तिथल्या जनतेशी संवाद साधतो आणि कशा पद्धतीनं ते या निवडणुकीकडे पाहतात, त्यांच्या मनात नेमकं काय आहे आणि विशेषतः विधानसभेत त्यांना आमदार कसा हवा आहे, काय अपेक्षा या आमदाराकडनं आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. आणि या अंतर्गत आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ या गावी आलोय आणि या गावातील ग्रामस्थांशी आपण संवाद साधतोय की काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत, विधानसभेकडे ते कशा पद्धतीनं पाहतात आणि त्यांच्या मनातला आमदार कसा आहे जाणून घेऊयात यत्नाळ ग्रामस्थांशी. यत्नाळ या ठिकाणी आलेलो आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एक अत्यंत महत्त्वाचं गाव आहे आणि इथल्या ग्रामस्थांनी नेहमीच आपली एक भूमिका योग्य पद्धतीने मांडताना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीत एक महत्त्वाचीच भूमिका सातत्यानं बजावली. त्यांच्या मनात नेमकं आमदारबद्दल कसा आमदार असावा, काय त्यांच्या मनात आहे किंवा ते लोकसभेनंतर या निवडणुकीकडं विधानसभेच्या कशा पद्धतीनं पाहतायत आपण जाणून घ्या. काय सांगाल विधानसभा निवडणुकीबाबत? लोकसभेतल्या निवडणुकीनंतर आता सर्वांनाच उत्सुकता विधानसभा निवडणुकीची आहे, काय सांगाल तुम्ही असं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते एक महान व्यक्ती आहेत आणि समाज उद्धारक आहेत. आणि कोरोना काळापासून आम्ही बघतोय की त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. जेवढे चालू आमदार काम नाही केले तेवढं महादेव साहेबांनी, कोगनूर साहेबांनी या ठिकाणी काम करून दाखवलेलं आहे. कारण एका एखाद्या काळी कोरोना काळात अन्न नाही मिळाला, रेशन नाही मिळाला, घरोघरी येऊन गा प्रत्येक गावाला भेट देऊन आमच्या गावात तर अनेक वेळा येऊन या ठिकाणी कोरोनाच्या काळात म्हणा, सध्या चालूच्या म्हणा, आणि विद्यार्थ्याबद्दल तर आपुलकी, ज्यांना शिक्षणाबद्दल आवड नाही आणि त्यांना शिक्षणाचा ऐपतसुद्धा नाही, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी महादेवसाहेब कोगनूर यांनी घरोघरी येईपर्यंत म्हणजे त्यांना शिक्षण उद्धार व्हावं म्हणून वह्या वाटप, जे काही शैक्षणिक साहित्य लागेल किंवा गावापासून लांब अंतरावरून शाळेला जातात विद्यार्थी, त्यांना श कॉलेजला जातात, त्यांना सायकलची सोय करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खरंच सरकारने दखल घ्यावं की बाबा विधानसभेला आमच्या साहेबांना द्यावा, कारण साहेब आपले दैवत आहेत. यत्नाळ गावाला एवढं कार्य दिलेत की बाबा खूप काही त्यांचा मोलाचा वाटा आहे.
अ, आत्ताच आपण पाहिलं की अ, विधानसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे जे ज्येष्ठ समाजसेवक आहेत, एम के फाउंडेशनचे संस्थापक आहेत, त्यांनी विधानसभा निवडणुकीत उतरावं आणि आमदार म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व करावं अशा भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. अ, तुमचा आणि त्यांचा परिचय साधारण कधी झाला आणि कशा माध्यमातून झाला?
साधारणतः एक पाच सहा वर्ष झालं, म्हणजे ज्यावेळी म्हणजे कोरोनाच्या काळात ज्यावेळी त्यांनी मदत करत चालले त्यावेळी आम्हाला आवड निर्माण झाला त्यांच्याबद्दल. खरोखरच बाबा चालू काळात म्हणजे जो खिशा न भरता खिशातून स्वतःच्या खिशातून त्यांनी समाज उद्धार करतात असं आम्हाला जर ज्यावेळी कळालं, खरोखरच बाबा हा समाजसेवक व्यक्ती आहे आणि समाजसेवा करतो म्हणजे हा समाजाचा म्हणजे पुढं आपल्या जे काही आता चालू घडामोडी समाजाचा उद्धार करेल हा व्यक्ती आहे, म्हणून त्यांना विधानसभेचा खरोखरच तिकीट मिळावा आणि तो आपल्यासाठी खास माणूस आहे, आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देऊ.
अ, आत्ता त्यांचं सामाजिक कार्य हे खूप मोठं आहे आणि राजकारणात ते आले तर एक चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील असा विश्वास आपणास वाटतोय. अ, खरंच ते काम करू शकतील का? राजकारणात आल्यावर आपण बरेच वेळा- वेळी पाहतो की सामाजिक काम करताना वेगळं आणि राजकारणात आल्यावर व्यक्ती बदलतात. तुम्ही काय सांगाल?
नाही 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 त्यांचं खरं म्हणजे समाजसेवक असल्यामुळं त्यांच्या पाठीमागं जनता दरबार आहेत, म्हणून त्यांनी त्यांच्या पाठिंबा शंभर टक्के त्यांनी विधानसभेचे कार्य चांगल्या पद्धतीनं आणि कोणत्याही भेदभाव न करता त्यांनी शंभर टक्के काम करेल असा आमचा विश्वास करतो.
अ, नक्कीच आत्ता आपण पाहिलं तर एक सामाजिक कार्याचा डोंगर त्यांनी उभा केला आहे. राजकारणात आले तर अ, शासकीय अशा अनेक योजना जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि शासनाचा जो मूळ उद्देश असतो की या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे जेणेकरून त्यांचा विकास झाला पाहिजे, तर एक चांगल्या पद्धतीनं त्या शासकीय योजना पोहोचू शकतील का?
हो, पोचू शकेल, शंभर टक्के पोचू शकेल, कारण त्यांच्याकडे क्षमता आहे तेवढं आणि ते खेचून पण आणू शकतात. कुठल्याही शासकीय नेम कार्य असो, आणि काम असो, शंभर टक्के त्यांनी खेचून आणू शकतात.
त्यांनी आजपर्यंत अनेक मोठी कामं केलेली आहेत. विशेषतः आत्ता तुम्ही म्हणल्यासारखं कोरोना काळात जेव्हा आपण पाहिलं की माणूस माणसापासून लांब जात होता आणि आपलाच व्यक्ती किंवा आपलाच घरातील व्यक्ती हा आपल्याच व्यक्तीपासून कसा अंतर ठेवेल यासाठी दक्ष होता. पण अशा काळात ते बाहेर आले, लोकांत मिसळले आणि एक जीवनावश्यक जे काही लोकांना वस्तू होते, धान्य होतं, ते सगळं वाटप केलं आणि ते एक आधार देण्याचं काम त्यांनी केलं. याशिवाय अनेक कामं त्यांनी केले. तुम्हाला भावणार असं कोणतं काम आहे नेमकं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोरोनाच्या काळात संकटाच्या वेळी मदत करणे म्हणजे तोच हा काळ, म्हणजे मरणाच्या वेळी हा टाईम होता. त्यावेळी आम्हाला अन्नदाता म्हणून त्यांचा उल्लेख अन्नदाता म्हणून तर आपण हरकत केला तर काही हरकत नाही आहे. तोच मला अनुभव वाटतो, कारण ज्यावेळी संकटाच्या वेळी मदत करतो तोच खरा देव माणूस.
नक्की नक्की. इथं हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आला आहे की संकटाच्या वेळी जो आपल्यासाठी धावून येतो तो खरा देव माणूस. आपण पाहिले की कोरोना काळात खूप मोठी म्हणजे एक महाभयंकर असं संकट होतं आणि लॉकडाऊनच्या काळात तर अनेकांना अनेक मोठ्या आव्हानांना, समस्यांना सामोरं जावं लागलं. अशा काळात महादेव कोगनुरे हे लोकांसाठी एक देवदूत म्हणून धावले, अन्नदाता म्हणून धावले आणि जो अन्नदाता आहे तोच आमच्यासाठी दैवत आहे अशा भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. आता या ठिकाणी आत्ता ज्या काही त्यांनी भावना मांडल्या, तुम्ही काय सांगाल नेमक्या?
ते एक सामाजिक कार्य म्हणून चांगलं करतात व्यवस्थित. आणि आम्हाला त्यांचं कसं आहे माहिती आहे, कोरोना काळात वै शाळे विद्यार्थ्यांना वही वाटप हे अतिशय चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्य करतात. त्यांनी दक्षिणचं एक आमदार व्हावा असे आमची एक इच्छा आहे.
आमदार झाल्यावर ते आणखी चांगल्या पद्धतीने काम करू शकतात असं वाटतं?
हां, शं शंभर टक्के काम करतील, शंभर टक्के काम करतील, भेदभाव न करता.
साधारण तुम्हाला त्यांचं कोणतं काम चांगलं वाटतं?
कोरोना काळातलं लोकांना मदत करणे, अन्नदान वाटप करणे हे काळ आम्हाला चांगलं वाटलेलं आहे.
कोरोना काळात एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आता जे व्यापक काम सोलापूर शहर जिल्ह्यात चालू आहे किंवा आता एम के फाउंडेशनचं नाव हे बाहेरही जात आहे, काय सांगाल तुम्ही?
चांगलं आहे, उत्कृष्ट त्यांचं काम.
आणि काय अपेक्षा आहेत नेमक्या अजून तुम्हाला?
त्यांच्याकडनं काय नाही अजून सा हे गावचे विकास हे तेच अपेक्षा बाकी.
नक्कीच एक एम के फाउंडेशनच्या माध्यमातून महादेव कोगनुरे यांनी मोठं काम केलं आहे आणि आमदार झाल्यावर ते आणखी चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात. त्यांनी आमदार व्हावं, आम्ही त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी थांबू अशा भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की विधानसभेसाठी अनेक जण इच्छुक आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या गॉडफादरमार्फत यासाठी प्रयत्न देखील सुरू केले आणि विधानसभेला तिकीट मिळालं तर आम्ही निश्चितच आमदार होऊ असं महायुतीतल्या इच्छुकांना वाटतंय, महाविकास आघाडीतल्या इच्छुकांना देखील वाटतंय. आणि विशेषतः आता ज्येष्ठ समाजसेवक जे महादेव कोगनुरे जे आहेत, ज्यांनी एक सामाजिक कार्यात वेगळा असा ठसा उमटवला आहे, त्यांनी राजकारणात यावं आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी दक्षिणचा नेतृत्व करावं असं अनेकांना वाटतंय. ते आमदार झाले तर याहीपेक्षा मोठं काम करतील असं वाटतं. आणि या अंतर्गत आप आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ या गावी आलो इथल्या ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या भावना समजावून घेतोय. नेमकं काय तुम्ही सांगाल या संदर्भात?
अ, दक्षिण सोलापूर विधानसभेमध्ये आता इच्छुकांची भाऊ भाऊगर्दी तर खूप झाली आहे, पण आपल्या असं वाटणारं नेतृत्व खूप कमी आहेत. कारण प्रत्येकाशी आपण जेव्हा संवाद साधतो, आपल्या अडचणी घेऊन जातो, तेव्हा पी एचच्या माध्यमातून आपण जेव्हा बोलतो आपल्याला सहजासहजी प्रतिनिधी लोकप्रतिनिधी भेटत नाहीत. पण महादेव कोगनुरे हे असं व्यक्तिमत्व आहे की त्याला आपलं घरच्या घरच्या व्यक्तिमत्व असं असल्यासारखं आहे, म्हणजे सहज दोन तीन मिनटात आपलं बोलणं होऊ शकतं. आणि महादेव कोगनुरे साहेब जात पंथ धर्म कुठलंही हे बघ न बघता आपल्याला मदत करतात. गावातील सण उत्सव, प्रत्येकाच्या लहान सण अडचणी म्हणा ह्याच्या आवर्जून उपस्थित राहतात.
नक्कीच, म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं तर जात, धर्म किंवा कोणत्या तो कोणत्या समाजाचा कुठल्या याचा आहे तो हे न पाहता एक माणूस म्हणून त्याच्याकडे पाहून त्याला त्याच्या अडचणीत कशा पद्धतीने मदत करता येईल, त्याच्या अडचणीला कशा पद्धतीने धावून जाता येईल हे कोगनोरे यांनी पाहिलं. आणि विशेषतः जेव्हा आम्ही फोन करतो किंवा जेव्हा आम्ही भेटायला जातो तेव्हा भेटतात. खरं तर लोकप्रतिनिधी वेळेवर भेटत नाही अशी अनेकांची तक्रार असते. मतदानाच्या वेळी ते येतात, भेटतात, निवडणुकीपूर्वी भेटतात, मात्र निवडणुकीनंतर बरेच लोकप्रतिनिधी भेटत नाहीत अशी अनेकांची एक तक्रार असते. आणि तशीच काही भावना या ठिकाणी व्यक्त केली. पण अशा ठिकाणी महादेव कोगनोरे हे आवर्जून भेटतात आम्हाला आणि त्यांच्या हातून एक चांगलं काम आमदार म्हणून होऊ शकतं अशा भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जातात. आपण काय सांगाल, तुमचा अनुभव कसा आहे?
महादेव कोगनुरे साहेब यांच्या ओळख म्हणजे गोरगरिबांचे कैवारी म्हणून आहेत. आणि आता ते सध्या कोरोना पिरियडमध्ये जे काही काम केलेले आहेत गरिबांसाठी तो खरंच अनाकालीन आहेत, म्हणजे चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता त्यांचं पुढं जे समाजकार्याचे डोंगर अजून झालेले आहेत ह्याच्याहीपेक्षा त्यांचे आमदार दक्षिणचा आमदार झाल्यावर ह्याच्यापेक्षा डोंगर डोंगरापेक्षा बी जास्त त्यांनी करल, म्हणजे त्यांचं काम आता चांगली गोष्ट आहे. आणि आपलं एकच मत आहे की दक्षिण सोलापूरच्या विधानसभाचा आमदारचं तिकीट महादेव कोगनुरे साहेबांना मिळो आणि त्यांना पुढं ते यशस्वी पण हो याची मी अपेक्षा करतो आणि एवढंच मी बोलतो आहे.
एम के फाउंडेशनचं कार्य आपण जवळून पाहताय, त्यांचं महादेव कोगनोरे साहेब यांचं काम तुम्हाला म्हणजे तुम्ही जवळून पाहताय. आता ते केवळ सोलापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित न न राहता बाहेर देखील त्यांचं काम चाललंय आणि त्यांच्या नावाचं एक लौकिक वाढतोय. काय सांगाल तुम्ही?
हो, लौकिक वाढत आहे. त्यांनी दरवर्षी म्हणजे दोन दोन लाख वह्या जे काय Sagar cement management M K फाउंडेशनतर्फे आणि सागर सिमेंटतर्फे जे काय वह्या वाटप दरवर्षी दोन दोन लाख वह्या वाटप करत आहेत. आत्ताचे आमदार आणि जे काय भावगर्दी वाढलेलं आहेत दक्षिणच्या आमदारासाठी, त्यांनी कुठलीही असं समाजकार्य करत नाही आणि हा महादेव कोगनोळे साहेबांनी समाजकार्य करत आहेत. आणि ज्यांची काही इच्छा नाही साहेबांची किंवा आमदार हो, आणि ह्या जनतेची लोकप्रतिनिधीची आणि जनतेची इच्छा आहे की महादेव साहेबांनी आमदार व्हावं आणि जनतेला माहीत आहे की महादेव साहेबांनी काय काम केलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठं काम करेल महादेव कोगनोळे साहेबांनी.
आपण पाहतो की शासनाच्या अनेक इच्छा या गोरगरिबा अनेक योजना या गोरगरिबांसाठी असतात, पण त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत आणि कुठेतरी उपेक्षित माणूस तो वंचित राहतो आणि अशा योजना या केवळ कागदावर राहतात आणि तसा राबवणारा लोकप्रतिनिधी हवा अशी एक इच्छा सर्वांची असते. तुम्ही काय सांगाल?
जे काय जनतेपर्यंत जे काही योजना वगैरे पोचत नाही, ह्या ज्या काय चालू आमदार भावगर्दी वाढलेले त्या आमदारांनी जनतेपर्यंत पोचत नाही. महादेव कोगनोळे साहेब यांनी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आत्तासुद्धा जे काय शाखा प्रमुख ज्यांचे काय पदाधिकारी आहेत त्यांनी ज्या ज्या गावात शाखा प्रमुखांनी त्या त्या गावातील लोकांना सांगतात की बाबा हा हे योजना आहे, हा फक्त एम के फाउंडेशनतर्फेच सांगू शकतात आणि इतर फाउंडेशनतर्फे असू दे किंवा प जे काय आमदार वगैरे आहेत त्यांच्यामार्फत नाहीच ते.
तरुणाई जी असते, युवा वर्ग जो असतो, याचा एक खूप मोठा रोल, ज्याला आपण भूमिका म्हणू, ती प्रत्येक एका कामात असते आणि जर तरुणाईने मनात ठरवलं तर खूप मोठं काम होऊ शकतं. या ठिकाणी आपण पाहतोय की यत्नाळ ग्रामस्थांमध्ये एक वेगळी अशी भावना महादेव कोगनोरे यांच्याबद्दल दिसून येते. त्यांचं काम हे प्रत्येकाला भावणार आहे आणि आम्ही त्यांना आमदार करायला इच्छुक आहोत. म्हणजे लोकप्रति म्हणजे लोकांचीच ती भावना आहे, नागरिकांचीच ती भावना आहे की महादेव कोगनोरे जरी इच्छुक नसले तरी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यांना आमदार बनवून दाखवू. त्यांनी राजकारणात यावं. समाजकारण हा तर एक त्यांचा मुख्य पाया आहेच, पण राजकारणात आल्यावर समाजकारणाला खूप मोठी समाजकारणाला खूप मोठं बळ मिळेल आणि त्यांनी यासाठीच राजकारणात यावं. तुम्हाला काय वाटतं, कोगनोरे यांनी राजकारणात यावं का?
हो, यावं सर. कारण लोकांच्या समस्या अडचणी सोडण्यासाठी कोगनोळे साहेबांचा आमदार होणं गरजेचं आहे. त्यासाठी आता जिल्हा परिषद शाळेमध्ये आमची गावातली मुलगी जिल्ह्यात स- तालुक्यात चौथा क्रमांक आलेली आहे. त्या त्या त्यांचे त्यांचं श्रेय ते शिष्यवृत्तीमध्ये पहिल्या क्र तिसऱ्या क्रमांक आल्यावर ते साहेबांनी संच दिले गावात येऊन. त्यांची आता ही कौतुक आहे. शाळेचे मुख्याध्यापक आणि सगळे शाळेचे शिक्षक लोक सगळे येऊन त्यांचे अजून त्यांना हे सत्कार करायचं, कारण त्यांनी प तालुक्यामध्ये पहिला चौथा चौथा क्रमांक आलेला आहे आणि कुंभारी केंद्रात त्यांनी पहिली क्रमांक आलेली आहे मुलगी, म्हणजे शिष्यवृत्तीमुळं. म्हणजे साहेबांनी दिले म्हणून हा शिष्यवृत्ती त्याची प त्यांच्या तालुक्यामध्ये हे चर्चा होत आहे.
हां, म्हणजे ही एक जी मुख्य जो एक अनेक जण त्यांचे टॅलेंट असताना शिक्षणापासून वंचित राहतात, केवळ त्यांना आर्थिक मदत न मिळाल्या मिळाल्यामुळं किंवा एक जी घरची परिस्थिती असते ती कुठंतरी जाऊन एक कठीण असते आणि त्यामुळं मनात इच्छा असूनसुद्धा शिकता येत नाही. अशा वेळी कोगनूर यांचे हे जे ते शिक्षणासाठी मदत करतात किंवा काही शिष्यवृत्ती, आता तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, त्यामुळं ही मुलगी आज पुढे येऊ शकली. साधारण काय काय अपेक्षा अजून तुमच्या आहेत?
अजून म्हणजे शाळेत अजून शिक्षणाची गरज आहे सर. त्याच्यामुळं महादेव साहेबांनी सगळ्या लोकांना मदत केली तर अजून पुढं शाळेतले लोक पुढं मुलं गेले तर त्यांचे नाव पुढं येण्याची शक्यता आहे अजून.
म्हणजे राजकारणात एक साहेबांनी यावं आणि ते आले तर एक मोठं काम होऊ शकतं असं अनेकांना वाटतं आणि ते याहीपेक्षा मोठं काम करतील असं देखील प्रत्येकाचं मत आहे. तुम्ही काय सांगाल?
आमचं विधानसभेला जावं, मग साहेबांनी विधानसभा आमचं तालुक्याचं नाव घ्यावं आणि तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न असलेलं मोठं संकट आहे, ते पाण्याचा प्रश्न बी मांडावं, त्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवायला पाहिजे, त्यासाठी आम्ही इच्छुक आहोत.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर पाण्याचा प्रश्न जो एक शेतकऱ्यांचा एक एक खूप संवेदनशील प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि दक्षिण तोला सोलापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हे महादेव कोगनोरे निश्चितच शासन दरबारी मांडतील आणि एक चांगल्या पद्धतीनं काम त्यांच्या हातून होऊ शकेल असं त्यांना वाटतं. खरं तर कोगनोरे यांनी अत्यंत संघर्षातून त्यांनी आपलं जीवन काढलेलं आहे आणि लहानपणी किंवा शाळेत असताना त्यांना ज्या काही यातना भोगाव्या लागल्या किंवा जे काही कष्ट त्यांनी घेतले त्या कष्टाची जाणीव त्यांनी ठेवली आणि मी जे काही भोगलं ते इतरांना भोगता येऊ नये यासाठीच ते कार्यरत आहेत आणि एम के फाउंडेशनची स्थापना करून जितकी काही मदत गोरगरिबांना करतील, विशेषतः जळीतग्रस्त अनेक दक्षिण सोलापूर तालुका किंवा अक्कलकोट तालुक्यात जिथं जिथं जळीतग्रस्त आहेत त्या ठिकाणी ते गेले, त्यांचा संसार उभा करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्यातून मला जे उत्पन्न मिळतं यातून मी गोरगरिबांसाठी काय करू शकतो हीच भावना त्यांनी ठेवली आणि प्रत्येकाला मदतीचा हात दिला आणि म्हणूनच आज कुठं तर ते लोकांच्या मनात त्यांनी एक मोठं घर केलेलं आहे. काय आणखी तुम्हाला त्यांच्या संदर्भात वाटतं?
वाढतं म्हणजे मुलांना आणि गावात नेत्र नेत्रदान केलो आम्ही बॅक एम के फाउंडेशनतर्फे आणि दोनशे लोकांचे नेत्र नेत्रदान झालं आहे, म्हणजे तपासणी झाली आहे मोफत.
सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवताना एम के फाउंडेशनच्या माध्यमातून घराघरापर्यंत तळागाळापर्यंत ते पोहोचले आणि हा जो एक सामाजिक वसा त्यांनी घेतलेला आहे हा नेमका आणखी मोठ्या प्रमाणात तो वाढेल आणि जी काही मदत आणखी गोरगरिबांसाठी करता येईल ती त्यांनी करावी अशीच अपेक्षा आज प्रत्येकांचे. सर, आपण काय सांगाल नेमक्या या संदर्भात?
मी तुकाराम शेंडगे, दक्षिण सोलापूर यत्नाळ. आतापर्यंत एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्याबद्दल बोलायचं तर खूपच वावगं आहे, कारण आम्ही या राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार असू दे, खासदार असू दे, हे पदावर असणारे माणसं एकदासुद्धा आमच्याकडे येऊन फिरकले नाहीत. काही आम्ही अडचणीत आहोत, परंतु हा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आमच्या एका फोनवर काही अडचण आली तर एका फोनवर येऊन आमच्याकडे सर्व अडचणी सॉल्व्ह करतात. जेणेकरून आता बघितलं की तालु आमच्या गावचं सोडा, परंतु तालुक्यामध्ये कुठंतरी जळीतग्रस्त काय तर झालं तर पहिलं आठवण येते कोगनुरे साहेबांचं. कारण आता या या ठिकाणी आमदार असू दे, खासदार असू दे, आता तरी सर्व राजकीय क्षेत्रातले जे काही पदाधिकारी आहेत ते फिरकून सुद्धा आमच्या कोणत्याही अडचणीला आले नाहीत, परंतु कोगनुरे साहेबांसारखा एक देव माणूस आम्हाला भेटला असं मला वाटतंय.
आपण पाहिलं तर राजकारणात लोकभावना ही खूप महत्त्वाची असते. लोकांच्या मनात काय आहे किंवा ते कशा पद्धतीने व्यक्त होतात याला खूप मोठं महत्त्व आहे. केवळ लोकांना गृहीत धरून चालत नाही तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं असतं. आमदार व्हावं कोगनुरे साहेब असं प्रत्येकाला वाटतं आणि ते आमदार झाले तर आणखी एक व्यापक काम होईल, मोठं काम होईल आणि खऱ्या अर्थानं जनतेला न्याय मिळेल असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
शंभर एक हजार एक टक्का. कारण का काही पदावर नसताना आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचे जे धाव मदतीला धावून येणारा माणूस आहे, खरंच ते आमदार झाले तर आम्हाला खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या सर्व गावातील म्हणा तालुक्यातील सर्वांची एक भावना आहे की खरंच बाबा आपला माणूस आमदार व्हायला पाहिजे, कारण का आपल्या घरातलाच आमदार माणूस झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळं हा माणूस आमदार झाला तर आपल्याला खरंच एक आनंदाची गोष्ट आहे असं.
आपल्या घरातील माणूस असा उल्लेख केलेला आहे. प्रत्येकाला आपला वाटणारा, आपल्या हक्काचा माणूस म्हणून आज एम एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांच्याकडे पाहिलं जातं. आणि वेळ काळ काही न बघता मला लोकांसाठी काय करता येईल, एम के फाउंडेशनचा उद्देश जो आहे तो कसा सार्थ होईल आणि मी सत्तेत असो नसो पण मी लोकांसाठी काम कसं करत राहीन हेच त्यांनी सातत्यानं पाहिले. आणि म्हणूनच जे काम ते गेल्या अनेक वर्षांपासून करतायत, विशेषतः कोरोना काळात अत्यंत कठीण काळात त्यांनी जो एक दिलासा सर्वसामान्य जनतेला दिला तो प्रत्येकाला भावला. आणि म्हणूनच आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाला वाटतं की महादेव कोगनुरे यांनी राजकारणात यावं. समाजकाम तर त्यांचं मोठं आहे, पण राजकारणात आल्यास ते निश्चित एक व्यापक काम या ठिकाणी होऊ शकतं आणि आम्ही त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेवर पाठवू आणि ते आमचे प्रतिनिधित्व त्यांनी तर आमचं प्रतिनिधित्व केलं तर निश्चितच दक्षिण सोलापूर तालुक्याचा चेहरामोहरा हा बदलू शकतो आणि प्रत्येकाला न्याय मिळू शकतो अशा भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. साधारण अशाच भावना आणखी बरेच जण व्यक्त करतात. सर, तुम्ही काय सांगाल?
एम के फाउंडेशन एक चांगला कार्यक्रम लागला दक्षिण सोलापूरमध्ये. आणि सोलापूरचा प्रश्न आहे की कामगारचं पहिला कामगार प्रश्न विधानसभेत विधानसभेत आमदार म्हणून त्यांनी निवड निवड करण्यात यावं त्यांना, एवढंच विनंती मांडावा त्यांनी.
म्हणजे तो प्रश्न त्यांनी मांडावा.
आणि आमच्या गावात नव्याण्णव टक्के कामगार वर्ग आहे इथं.
नक्की नक्की. म्हणजे एक या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आला की कामगारांच्या ज्या काही व्यथा व्यथा आहेत त्या शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि या व्यथा जर शासनापर्यंत पोहोचल्या तर कामगारांना न्याय मिळेल, त्यांच्या हातांना काम मिळेल आणि हे हे काही कामगारांचं काही दुःख आहे, व्यथा आहेत किंवा त्यांच्या आतल्या ज्या काही भावना आहेत त्या पोहोचवण्याचं काम महादेव कोगनोरे यांनी करावं किंवा ते करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला जातो. आणि निश्चितच म्हणजे आज ज्या पद्धतीनं कोगनोरे यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे तर या ठिकाणी मग सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल, गोरगरीब असेल, त्यांच्या अनेक भावना, त्यांच्या व्यथा या शासनापर्यंत गेल्या तर शासन एक चांगल्या पद्धतीनं त्यांना न्याय देऊ शकतं आणि यासाठी कोगनोरे यांच्यासारखाच लोकप्रतिनिधी हवा, त्यांच्यासारखाच एक आमदार या दक्षिण तालुक्याला हवा, जेणेकरून या तालुक्याचा विकास आणखी मोठ्या प्रमाणात होईल असं इथल्या गावकऱ्यांना वाटतं. खरं तर कामगार वर्ग हा सोलापुरात शहरात असेल, ग्रामीण भागात हा असेल, मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग आहे आणि या कामगार वर्गाला योग्य न्याय मिळाला तर आणखी चांगल्या पद्धतीनं ते त्यांच्या घराकडे लक्ष देऊ शकतात किंवा कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतात. आपण मगाच कामगारांची व्यथा म्हणलात, आणखी काय सांगाल?
सर, आमच्या गावात नव्याण्णव टक्के कामगार वर्ग आहे आणि आपल्या सूत मिल आणि यशवंत मिल कामगार आमच्या गावात नव्याण्णव टक्के होते. आता सगळं बंद पडले, ती लोकाला कामं नाही आहे आणि बेरोजगार आहे ती सध्या. आणि पेन्शनधारक आहे ती, त्यांना आठशे रुपये फक्त मिळतं आहे महिन्याला. मग ते वाढून द्यावं. कुठल्या कामगाराचा आजपर्यंत कुठला आमदार झाला किंवा खासदार झालं, कोण बी कामगाराच्या व्यथा कोणी बाजून कोण व्यथा मांडली नाही ती.
कामगारांच्या बाजूने हां
परंतु कोंगुर कोगनुरे साहेब यांनी विधानसभेत आमदार होऊन त्यांनी हे
काय केलं जावं कामगारांसाठी, काय काय करावं अशी तुमची इच्छा आहे?
हे कामगाराचं पेन्शन ते वाढवायला पाहिजे आणि कामगार रोजगार आपल्या सोलापुरात उपलब्ध व्हायला पाहिजे. ग्रामीण आणि सिटीसाठी कुठं काम मिळत नाही लोकांना.
आणि <clears throat> कंपनीचा कंपनी इथं आणावं, सोलापुरात कंपनी कंपनी का कामासाठी आणा आणावे हे विनंती आहे.
आल्या पाहिजे, हां, कंपन्या आल्या पाहिजे. नक्की नक्कीच खूप महत्त्वाची भावना या ठिकाणी आता मांडण्यात आलेली की जर या ठिकाणी सोलापुरात मोठ्या कंपन्या आल्या तर ज्या काही जे काही आता बेरोजगार कामगार आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल, युवा वर्गाला काम मिळेल. आत्ताच म्हणल्याप्रमा प्रमाणे त्यांनी की सोलापूर यशवंत सूतगिरणी ज्या काही असते त्यांचं एक खूप मोठा त्या ठिकाणी कामगार वर्ग होता आणि तो आज कुठंतरी सगळ्या मिल बंद पडल्यानं बेकार झालेला आहे. आणि जर वेगवेगळ्या कंपन्या या सोलापूर शहर जिल्ह्यात आल्या तर एक युवा पिढीला देखील काम मिळेल किंवा जे बेरोजगार आहेत त्यांना काम मिळेल आणि एक विकासाची नांदी या सोलापूर शहर जिल्ह्यात विशेषतः दक्षिण सोलापूर तालुक्यात वाहेल आणि विकासाची नांदी, विकासाची गंगा जर तळागाळापर्यंत पोहोचली तर एक चांगल्या सक्षम गाव निर्मित होईल, सक्षम तालुका होईल आणि सक्षम जिल्हा निर्मित होईल. आणि या ठिकाणी नव्वद टक्के जे काही युवा वर्ग होता, जो कामगार होता, तो याच भागातील होता आणि त्यांना जर एक चांगलं काम मिळालं तर आणखी एक विकास या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल असं वाटतं आणि महादेव कोगनोरे हे करू शकतात असा एक आत्मविश्वास या सर्वांनी व्यक्त केला आहे. खरं तर आपण पाहतोय की एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक कामं महादेव कोगनोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उभा केली आणि त्यांनी आमदार म्हणून यावं, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, आमदार म्हणून ते विजय होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे, इथल्या ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. विशेषतः यत्नाळ भागात आप आज आपण आल्यावर इथल्या यु युवा वर्गाने किंवा इथल्या ग्रामस्थांनी ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या खूप महत्त्वाच्या होत्या आणि या ठिकाणी प्रत्येकालाच वाटतं की राजकारणात आल्यास एक मोठं काम महादेव कोगनोरे करू शकतील. एम के फाउंडेशनचं तर काम सुरूच राहील, पण लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना न्याय देण्याचं, त्यांना भेटण्याचं किंवा त्यांच्या अडीअडचणी, एक जर सर्वसामान्यांची काय अपेक्षा असते की मला मी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा भेटावा, माझे माझ्या व्यथा त्यांनी ऐकून घ्याव्यात, माझी अडचण त्यांनी ऐकून घ्यावी, माझ्या समस्या त्यांनी जाणून घ्याव्यात आणि त्या त्यांनी सोडवाव्यात, अशी एक साधारण अपेक्षा असते. आणि ही अपेक्षा निश्चितच महादेव कोगनोरे हे आमदार म्हणून पूर्ण करू शकतील अशा भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. वेध विधानसभेचे या विशेष कार्यक्रमात आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ या गावी आलो होतो आणि या ठिकाणी प्रत्येकांच्या भावना जाणून घेतल्या, त्यांच्या मनातील आमदार कसा असावा हे जाणून घेतलं आणि प्रत्येकानेच आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना ज्येष्ठ समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते महादेव कोगनोरे हे राजकारणात आले पाहिजेत, त्यांनी आमदार म्हणून विधानसभेवर गेलं पाहिजेत आणि ते विधानसभेवर गेले तर निश्चितच एक व्यापक आणि मोठं काम राजकारणाच्या माध्यमातून होऊ शकतं, समाजकारणाच्या माध्यमातून होऊ शकतं, अशा स्पष्ट भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. मी माझे सहकारी दिनेश शिंदे यांच्यासह यत्नाळ या गावी आलो होतो आणि प्रत्येकाच्या भावना जाणून घेतल्या. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतोय. धन्यवाद.